काही दिवसापूर्वी कणकवली विधानसभेचे आमदार नितेश राणे यांनी कणकवली तालुक्यातील ठेकेदार श्री रामू विखाळे यांच्या जलजीवन मिशन कामाबद्दल पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे आमदार नितेश राणे यांनी तक्रार केली. श्री विखाळे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात काम करत असल्याने टार्गेट करून त्यांना आपल्या आमदारकीची भीती दाखवून आपल्याकडे कसे वळतील यासाठी रामू विखाळे यांचीच तक्रार करण्यात आली. आमदार नितेश राणे यांना मतदारसंघामध्ये जनतेला पिण्याचे पाणी मिळणे आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून जनतेची काळजी असेल तर आमदार नितेश राणे यांनी जलजीवन मिशन आढावा घ्यायला हवा होता, असा टोला सिंधुदुर्ग जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी पत्रकार परिषदेत केला. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, सिद्धेश राणे, धीरज मिस्त्री आदी उपस्थित होते. काय म्हणाले आमदार नितेश राणे यांनी केलेल्या तक्रारीवर सतीश सावंत, पहा.
काही दिवसापूर्वी कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे रामू विकाळे यांच्या जलजीवनच्या कामाबद्दल त्यांनी जी तक्रार केली, त्यामध्ये रामू विकाळे हे शिवसेनेचं काम करत असल्यामुळे त्यांना टार्गेट करून त्याने मी आमदार असल्यामुळे त्या तक्रारीची भीती दाखवून आपल्याकडे कसे वळतील यासाठी रामू विकाळे यांची तक्रार केली. खऱ्या अर्थाने नितेश राणे यांना जर ह्या मतदारसंघामध्ये जनतेला पिण्याचं पाणी मिळणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना जर काळजी असेल, तळमळ असेल तर नितेश राणे यांनी जलजीवनचा पूर्णपणे त्यांनी आढावा घ्यावा. विशेषतः पहिला त्यांनी आढावा त्यांच्या स्वतःचा गाव जो आहे वरवडे आणि कलमठ या दोन गावाचा आढावा घ्यावा. वरवड्यामधल्या सुद्धा ठेकेदाराची कामं पूर्ण आहेत, कलमठमध्ये सुद्धा कोण दळवी नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, हरकुळ खुर्दमध्ये आहे, गांधीनगरमध्ये आहे, त्याच्यानंतर नांदगाव असेल, हुमरट असेल, नाटळमध्ये सुद्धा आज 20%च काम फक्त 2 विहिरी झालेले आहेत 3 कोटीच्या कामामध्ये. म्हणजे ज्या ठिकाणी फक्त शिवसेना मानणारा एखादा कार्यकर्ता असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला टार्गेट करायचं, पण जिल्ह्यातील किंवा मतदारसंघातील जनतेबद्दल काळजी असेल तर जे जे कॉन्ट्रॅक्टर यांचे आहेत या ठिकाणी मग कोरगावकर असतील, लोके असतील, त्यानंतर दळवी असतील, त्याच्यानंतर चव्हाण असतील, मानगावकर असतील, हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ह्या कॉन्ट्रॅक्टरांची जी यादी जी आहेत यांची यादी त्यांनी जाहीर करावी की कोणाची कामं किती अपुरी आहेत, काय आहेत, आणि जर विकाळ्यांची कामं अपुरी असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई त्यांनी करावी. कुठेही शिवसेना त्यांना पाठीशी घालणार नाही आहे, पण त्यासोबत भारतीय जनता पक्षाच्या पेरोलवर जे जे कॉन्ट्रॅक्टर काम करतायत त्या त्या कॉन्ट्रॅक्टरांची यादीसुद्धा नितेश राणे यांनी जाहीर करावी आणि ते जर 8 दिवसात करत नसतील तर प्रत्येक ठेकेदाराच्या नावाने जी जी कामं ह्या मतदारसंघामध्ये घेतलेली आहेत ती येणाऱ्या 10 दिवसामध्ये किती टक्के कामं झाली आहेत, किती अपुरे आहेत याची आम्ही यादी जाहीर करणार आणि मग नितेश राणेंनी त्यांच्यावर कोणती कारवाई करणार ते सांगावं. फक्त या ठिकाणी एका बाजूला विकाळेंना टार्गेट करायचं आणि लोकसभेच्या निवडणुकीला सन्माननीय नारायण राणे हे विकाळेंना फोन करून माझं लोकसभेमध्ये माझं काम कर म्हणून गयावया करत होते आणि एका बाजूला या ठिकाणी त्यांचे चिरंजीव विकाळेंवर त्या ठिकाणी प्रेस घेऊन कारवाईची मागणी करतात. मुळात आधी तुमच्या घरामध्ये ठरवा कोणावर कारवाई करायची आहे, कोणी काय करायचं आहे ते आधी ठरवा. त्याच पद्धतीने जी काही अनधिकृत असतील कामं किंवा ह्या पद्धतीने जी ठेकेदारी जी दिलेली आहे ह्या ठेकेदारीवरती पक्ष न मानता ह्या लोकांच्या टॅक्समधनंही कामं केली जात आहेत. म्हणून जनतेच्या भल्यासाठी ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा जी जी कामं अपुरी आहेत त्याचा पंचनामा येणाऱ्या 10 दिवसामध्ये आम्ही जाहीर करणार आहोत. कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्याही पक्षाचे असले तरी आम्ही ती कामं जाहीर करणार आणि भारतीय जनता पक्षाचे जे जे ठेकेदार आहेत त्यांच्याही कामांची यादी आम्ही जाहीर करणार आणि मग नितेश राणेंनी आपली ह्या ठेकेदारांच्या कारवाईची भूमिका त्यांनी जाहीर करावी. काही 2 वर्षापूर्वीसुद्धा संजय आगरेंच्या अनधिकृत वाळूच्याबद्दल त्यांची तक्रार झाली. आम्ही कुठेही त्या गोष्टीला विरोध केलेला नाही आहे, पण मला वाटतं अशा पद्धतीने अनधिकृत वाळू असतील व्यवसाय करणारे त्यांच्या विधानसभेचे प्रमुख आहेत. कासार्ड्यामध्ये बरेचसे लोक अनधिकृत वाळूचा व्यवसाय करतात, पण ते BJPचं काम करतात म्हणून त्यांना पाठीशी घालण्याचं काम जर नितेश राणे करत असतील तर संजय आगरेंप्रमाणे रॉयल्टी चुकवणारे भारतीय जनता पक्षाचे बरेचसे वाळू सिलिका जी आहे याच्यामध्ये तुमचं कासार्डे असेल, त्याच्यामध्ये लोरा असेल, इथे जे जे कोण वाळूचे जे आहेत त्यांच्यासुद्धा आम्ही तक्रारी आजपर्यंत केलेल्या नाही आहे. कोणाच्याही रोजीरोटीच्या आड येऊ नये हे आमच्यावरती झालेले संस्कार आहेत, आमची संस्कृती आहे. आमच्या राजकीय फायद्यासाठी आम्ही कोणालाही ठेकेदाराला वेठीस धरण्याचं काम आजपर्यंत केलेलं नाही आहे. पण भविष्यात आम्हाला इथल्या दैवतांनी तशी बुद्धी द्यावी, जे इथले आमदार राजकीय सुडाने वागत असतील की शिवसेनेच्याच लोकांना जर टार्गेट करत असतील, आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी जर त्यांना त्रास दिला आणि ते जर आपल्या पक्षात येण्यासाठी अशा प्रकारचं जर गलिच्छ राजकारण करत असतील तर कासार्डे लोरे या मायनिंग बाबतीतसुद्धा नाविलाज म्हणून आम्हाला तक्रार करावी लागेल, कारण आमची ती संस्कृती नाही कोणाच्या रोजीरोटीच्या आड येणं. पण अशाच पद्धतीने नितेश राणे जर आमच्या कार्यकर्त्यांना वेठीस धरत असतील तर भविष्यामध्ये आम्हाला सुद्धा अशा पद्धतीने वागावं लागेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी नितेश राणेंची असेल. नितेश राणेंना या जिल्ह्यातील विकासाबद्दल काही पडलेलं नाही.
आज बावडा घाट नॅशनल हायवे करूळ घाट आज जवळजवळ 6 महिने बंद आहे. आज मला वाटतं फक्त गडकरींना त्याला काम देऊ नये, लोएस्ट आहे म्हणून त्याला देऊ नये, कारण ह्यांच्या ठेकेदाराला काम मिळालं पाहिजे होतं, म्हणून ते मिळण्यासाठी फक्त तक्रार केली. आता त्या ठेकेदाराचं 50 कोटी रुपयाचं बिल अदा झालेलं आहे. आजही 6 महिने झाले आहेत. आजही तो घाट जिल्हाधिकाऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आजही नॅशनल हायवेचा दर्जा असलेला बावडा घाट बंद आहे. या संदर्भात विधानसभेत नितेश राणेंनी आवाज का उठवला नाही? आता सुद्धा त्यांचेच बाबा खासदार आहेत, त्यांनी सुद्धा उद्या लोकसभेमध्ये आवाज उठवावा. आणि जर वैभववाडीतील आणि या जिल्ह्यातील जनता शेवटी हे बघून जर गप्पच राहणार असतील तर आम्ही आवाज उठवून शेवटी लोक ही कशा पद्धतीने निवडणुकीमध्ये कोणत्या पद्धतीने बळी पडतात ह्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून आज ह्या जिल्ह्यातील ठेकेदारीच्या संदर्भात असेल, जी कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत, हे सर्व कामं जी आहेत हे नितेश राणेंचे ठेकेदार आहेत. बावडा असेल, जलजीवनची असतील, या सर्व कामांचा आम्ही पंचनामा काढणार आहोत. विकाळेंनी सुद्धा कदाचित त्यांना कमिशन पोच झालं नसेल म्हणून कदाचित त्यांनी विकाळेंची तक्रार केली असेल, विकाळे त्या निमित्ताने भेटावे म्हणून. पण विकाळेंची कामंही 90-90% पूर्ण झालेली आहेत. ह्यांच्या कॉन्ट्रॅक्टरांची 30% सुद्धा झालेली नाही आहेत. त्याची तक्रार करण्याचं धाडस नितेश राणे यांनी जनतेच्या भल्यासाठी करावं. आणि या सिलिकाबद्दल सुद्धा जसं संजय आगरेबद्दल तक्रार केली तशी आम्ही सुद्धा 10 दिवसांनी नावं देतो कासारड्याच्या सिलिकाबद्दल, काही ह्याच्या क्रशरबद्दल सुद्धा, त्याच्यासुद्धा तक्रारी नितेश राणेंनी कराव्या रॉयल्टी किंवा खनिकर्म विभागाकडे आणि जनतेला न्याय मिळवून द्यावा. आज या जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कोलमडलेली आहे. पण आज या ठिकाणी आयुष्यमान भारत योजना ही टीव्हीवरती फक्त त्या ठिकाणी पाहता येते. प्रत्यक्ष ह्या ठिकाणी जिल्ह्यातील जनतेला आयुष्यमान भारत योजनेचा फायदा होत नाही आहे. वेगवेगळे निकष त्या ठिकाणी रुग्णांना दाखवले जात आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी खाजगी हॉस्पिटलला त्या ठिकाणी जावं लागत आहे. एकंदरीत ह्या सर्व परिस्थितीचा पंचनामा येणाऱ्या 10 दिवसात शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही करणार आहोत. ठेकेदारांना, स्वतःच्या ठेकेदारांना पाठीशी घालणं आणि जे शिवसेना पक्षाचं काम करतायत अशांना त्रास देऊन ते आपल्या पक्षात कसं येतील ह्यासाठी जो त्यांचा उपक्रम चालू आहे ते सर्व उपक्रम येणाऱ्या 10 दिवसात आम्ही आणून पाडू आणि हा पंचनामा जलजीवनचा पहिला करू आणि त्याच्यानंतर सुद्धा बांधकामचा घेऊ. बांधकाममध्ये सुद्धा काही अधिकाऱ्यांना आमदार हाताशी धरून जे शिवसेना पक्षाचे त्या ठिकाणी जे काही ठेकेदार असतील त्यांना त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्रास होईल ही सुद्धा जी भूमिका बांधकाम खात्याकडनं घेतली जाते त्याचासुद्धा जो काही पडदा असेल तो सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बुरका जो आहे तो सुद्धा येणाऱ्या 10 दिवसामध्ये आम्ही पाडणार आहोत. पण आज जी काही विकाळेंबद्दल जी काही विकाळे हे पूर्वग्रह दूषित ठेवून त्यांची 90% कामं पूर्ण असतेवेळीसुद्धा ते जाऊन नितेश राणेंना भेटले नाही, जसे इतर ठेकेदार नितेश राणेंना भेटतात तसे विकाळे भेटले नाही म्हणून त्यांना जर सूडबुद्धीने कारवाई करत असतील आणि जर विकाळ्यांचं चुकीचं असेल तर शिवसेना त्यांना पाठीशी घालणार नाही. पण त्यासोबत इतर ठेकेदारांनी ज्यांची ज्यांची 30%च कामं झाली आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई आम्ही करायला पाहिजे. शिवोनी जे सांगितलं होतं त्यावेळच्या तत्कालीन शिवोनी जलजीवनमध्ये लोकवर्गणी जी आहे लोकवर्गणी आम्ही जबाबदार आहोत. आजही या कामांची लोकवर्गणी भरलेली नाही आहे, याची जबाबदारी त्यावेळच्या शिवोनी घेतली होती. आज त्या शिवोंची जरी बदली झाली तरी आताचे शिवो त्याची घेणार आहेत काय? आणि म्हणून या सर्व गोष्टीचं जे आहे येणाऱ्या 10 दिवसात प्रशासनाकडनं परिपूर्ण माहिती घेऊन ज्या ज्या ठेकेदारांची कामं अपुरी आहेत, 30% 40%च्या खाली आहेत, त्या त्या गावामध्ये योग्य ते त्या ठिकाणी लोकांच्या समोर हे आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि ह्या ठेकेदारांवर नितेश राणेंनी कारवाई करण्याचं धाडस आणि स्पष्टपणा जसं ज्या पद्धतीने विकाळींची तक्रार करतात त्याच पद्धतीने ह्यांचीसुद्धा तक्रार करण्याचं धाडस नितेश राणेंनी दाखवण्याचं धाडस करावं.